अरे बाबा, तुम्ही पंढरपूरला गेल्या गेल्या काय काय बघितलं? अरे पंढरपूरला गेलात, कैकाडी बाबाचा मठ पाहिला का?
हा, पाहिला पाहिला.
हा, तनपुरे बाबांचा मठ, बंकट स्वामींचा मठ, अरे सर्व पाहिलं.
पाहिला. पाहिला.
हा, पण धुंडा महाराजांचं प्रवचन ऐकलं का?
ऐकलं.
आता कुणाला कळलं असेल, कुणाला कळलं नसेल. ते शिवशाहीर बाबासाहेब देशमुखांनी ते भक्ती मार्गाला काय बांधलंय म्हणतात, ते पाहिलं का कोणी?
पाहिलं.
पाहिलं.
पाहिलं ना?
हा, पाहिलं. बांधकाम चालू आहे अजून त्यांचं.
बांधकाम चालू आहे.
हा, चालू आहे.
हा, मग त्याच्यातले एक गीत आहे, तुम्ही ऐकवता का मला?
हो, ऐकवतो. पंढरपुरी शिवाश्रमी शिवमंदिर हे बांधले ग. शाहीर बाबाने, देशमुख बाबाने, पश्चिमनाथाने केली किमिया भवानी पावली ग. शाहीर बाबाने केली किमिया अंबाबाई पावली, पश्चिमनाथाने केली किमिया जगदंबा पावली ग.
पंढरपुरी शिवाश्रमी, पंढरपुरी शिवाश्रमी, शिवमंदिर हे बांधले ग. शाहीर बाबाने, देशमुख बाबाने, पश्चिमनाथाने केली किमिया भवानी पावली ग. शाहीर बाबाने केली किमिया अंबाबाई पावली, देशमुख बाबाने केली किमिया जगदंबा पावली ग.
चौमुलकी आवाज तो डंका कीर्तीचा,
चौमुलकी आवाज तो डंका कीर्तीचा,
भक्ती मार्ग रस्ता आहे जाण्याचा,
भक्ती मार्ग रस्ता आहे जाण्याचा.
जय भवानी, जय भवानी, छत्रपतीचे नाव घेऊनी, छत्रपतीचे नाव घेऊनी गजर त्यांनी केलाय ग.
जय शिवराय, जय शिवराय.
शाहीर बाबाने, देशमुख बाबाने, पश्चिमनाथाने केली किमिया भवानी पावली ग. शाहीर बाबाने केली किमिया अंबाबाई पावली ग. देशमुख बाबाने केली किमिया जगदंबा पावली ग. पंढरपूर माहेर घर या संतांचं,
पंढरपूर हो माहेर घर हे संतांचं,
पुंडलिकाने उभे केले विठ्ठलाचं,
पुंडलिकाने उभे केले विठ्ठलाचं.
माता पित्याची करुण सेवा, माता पित्याची करुण सेवा, विटेवर देऊ केलाय ग. शाहीर बाबाने, देशमुख बाबाने, पश्चिमनाथाने केली किमिया भवानी पावली ग. शाहीर बाबाने केली किमिया जगदंबा पावली ग. देशमुख बाबाने केली किमिया भवानी पावली ग. ज्ञानेश्वराने रचला पाया भक्तीचा,
ज्ञानेश्वराने रचला पाया भक्तीचा,
एकनाथ नामदेवाने आकार दिला मंदिराचा.
एकनाथ नामदेवाने आकार दिला मंदिराचा.
तुकाराम रामदास गाडगे बाबाने, तुकाराम रामदास गाडगे बाबाने कळस भक्तीचा लावलाय ग. शाहीर बाबाने, देशमुख बाबाने, पश्चिमनाथाने केली किमिया भवानी पावली ग. शाहीर बाबाने केली किमिया अंबाबाई पावली ग. देशमुख बाबाने केली किमिया जगदंबा पावली ग. पिता पांडुरंग माता सोनाई नातू कासाचीचा,
पिता पांडुरंग माता सोनाई नातू कासाचीचा,
मालेवाडीत जन्म घेतला भक्तांचा शिवप्रभूचा.
मालेवाडीत जन्म घेतला भक्ताचे शिवप्रभूचा.
कैकाडी बाबाने हाती धरिले, कैकाडी बाबाने हाती धरिले शिष्य नामानंदाचा. शाहीर बाबाने, देशमुख बाबाने, पश्चिमनाथाने केली किमिया भवानी पावली ग. शाहीर बाबाने केली किमिया जगदंबा पावली. देशमुख बाबाने केली किमिया जगदंबा पावली ग.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी जय, भवानी. पंढरपुरामध्ये दिंड्या येऊन पोहोचलेले आहेत. आपापल्या निवासस्थानावर आपापल्या वटावर मंडळी गेलेली आहे. आता या आषाढी वारीमध्ये काय लोकांचे एवढे हाल होतात महाराज, काय सांगावं. जर पाऊस आला, एक पिशवी ठेवण्यासाठी पन्नास रुपये पंचवीस रुपये घेतले जातात.
श्री संत गाडगे महाराजांनी येणाऱ्या लोकांना उतरण्यासाठी धर्मशाळा बांधल्या, पण पाच लाखाची येणारी यात्रा कुठं पुरणार? मठ पुरत नाहीत, बडव्यांचे वाडे पुरत नाहीत, धर्मशाळा पुरत नाहीत, कुणी रस्त्यावर पडलेला आहे आणि त्याच्यामध्ये चोरांचं साधलं जातं.